कर बबली काय कुठ चालली मी चालले क्लासला हा होय हा योग काय मग सोडवायला नाही जाईल मी चल ना काय येतो नाही को नको जाते मी एकटी का असं तरी तुला कोण आहे चल कशा नेऊन सोडशील तू कशा म्हणजे गाडी सोडते काय गाडी बरोबर बर चालन मग काय चालन आता नेऊन सोडतोय ना काय ला का म्हणते आता हक्काचं पोरग नाही तू मला माहिती बडा बाता मारतो कधी सोडीत नाही निसत म्हणत चल बर काय नको का जाते मी थांबतोच मला लेट होईल एक सांग का तुला बबले सांग की काय म्हणतात ना सौंदर्याचं रूप आहे ना तू एकडं बघूनच कळत खरं तू इतकी गोड दिसती हायच मी गोड असं खाऊशी वाटत काय खाऊशी अरे म्हणजे लाडू सारखी र लगेच येड्यासारखं काय येड्यासारखं बरं चांगलीच मी हाय <laughs> बरं ऐक ना मी काय म्हणतोय काय बोल लहानपणी आपण बांडीकोणी खेळायचो ना कसं आपण नवरा बाईक व्हायचो माय मम्मी पप्पाची लागते नवरा बायकू बायकू करायची माझी तू बाईक हा सांग ना आता मनात काय मला देत नाही बाबा असं कसं काय नाही आता एवढं खेळायचो आपण सोबत तू आता म्हणते काय नाही अरे पण ते लहानपण असतं आपलं मी कळत आपल्याला काही मग आता कळत आहे ना मग आता घ्यायचं समजून बरं तूच बघ आता विचारू काय माझं विचारायची माझं खास म्हणणार माझ्या आईलाच आज, विचार आजीला कुठे आईला विचार पहिलं की काय तुला तेवढं पण तुला नाही दिल देवानी तू आता इथं राहतोय मग तू विचार ना तू कशाला इधर राहतो यासाठी तर आलोय म्हणजे मनात काढावा हा बर ठीक आहे जस काय समज बाय मनात हायचे जस काय समज समज असत का समज समज मी तुला नवराचे चल माय बर दिसत तुला एवढं काय घ्यायचं नाही चल बरोबर तिकडं मग तू म्हणते बरं ठीक आहे चल काय हाय माझ्या मनात पण पण तू माझ्या आईला विचार मी नको बाबा तूच विचार मी नंतर विचारते मी आता क्लासलाच ये लेट झाले मला ब्युटी पार्लरचा क्लास आहे क्लासलाच चालली का हा मग कुठं मी बसतो तू कशाला आलाय मग जायचीच का तुला म्हणजे नाही जाणार मी तू आलाय ना आता मी कशाला जाईल असं म्हणायचंय मला बरं जाऊ चंदनला येते हा बर जाते मी क्लासला येईल आलो बोलू मी विचारून ठेवतो बाय बाय सगळं मीच करतो कर तू बस हा रिटल करी अरे काय चाललंय ह्याच्यासाठी आणलं काय तुला इथं का मामी तुला साळाला आणलाय कशासाठी काय वानगड आहे तुझी काय झालं तुला कशाला आणलंय लहानाचं मोठं कशासाठी केलंय आपण झालं काय तिथं कळंक नाही तू लहानाच मोठं केलंय शाळा किवली दुनियादारी केली तुला काशासाठी आलं तो काय करत होता आता कुठं काय करत होतो काहीतरी बोलत होता ना काय काय बोलला आता सांग आता चेष्टा मस्करी चालणार आहे आता म्हणले तेवढं पण नाही का माझा अरे काय हिचर पुस्करी जावा मी म्हणल्या लहानपणीच काढण दुनव्या करण दारी करण हे असला असतो काय आता एखाद्या वाटोळ करशील ना काय वाटोळ केलं मग काय बी बोलत असते जरा लाकी असती एवढं काय जमलं पण तुम्हाला मग एवढं काय माहिती मिळणी नात्यानंतर बोललो अजिबात नाही मला पटत ती मी दिली एखादी काठायची मला नाही पटत काय झालं तुम्हाला मग यासला असतो काय राडा काय म्हणायचं बोलायचं दुर्यादारी करायची हा मनाला शोभनासच बोलावा पटनासच जिळावा शोभनासच बोललो काय का तवा नरड्यात गुतत असलं तरी गिळावा गिळत असेल तसंच जिळीत राहायचं कसं बी नाही खावा तुझ्या मनाला पडता सोबत का तुला आणलं कशासाठी अगं काय चुकीचं बोललोच नाही मी तू तु तुम्ही काय तु तु ती वाढून वाढून लावतोय तिधं तिंदं तीच झालं ती माझ्यात का ना दगाड पड अचानक वही झाल्यामुळं म्हातार पानाला कसं पड काय बांग बांगत दगाड पडत होतं पडत जंपतो तर मामी देखी लग्न लावून मग नाही जमायचं का नाही जमायचं काय कमी माझ्यात तरी माझ्या मनाव आलं आता काय चाललंय अगं हे नुसता होतात घालतय आणि पुरीला ना देत साळा शिकवायला लानाचा मोठा करायला पुरीला ना देत म्हणजे काय चाललं होतं साळा शिकवायची नोकरी लागली तर ह्या पोराला पोरगी द्यायची नाही ते द्यायची नाही केली जर ये नाही नाही एवढं साळा शिकून त्याला नानाचा मोठा करून तिथं नाही नोकरी लागली त्याला द्यायला कोण मोकळी चांगल्या सारखी पुरगी द्यायची याला पण कटाला काहीतरी सुई झाली पाहिजे अकराची ते हाय पण ते चेष्टी चेष्ट चालत असते त्यांचं मला पण आहे की माहिती मी आता घरातच राहते तसं काय नाही काय त्यांच्या आता काय सांगू तुला माझं पार कान झालं ना बदल जळालं किती वाढो बर जाऊ दे नका डोक्यात घेऊ त्यांचा विषय चालतच असते परत सोरांचा आपण मध्ये पडलं कसं व्हायचं आणि ते इतका दिवस इथं राहतात आपल्याला माहित नाही का त्यांचा स्वभाव कसा ते राहू राहू किसान गळा का तिथे नाही का माहित तुला माहिती राहिलं इतके गुंडाळ राहिल्यात ना मापाच्या बाहेर गुडीच्या जे गोडा गोडाला बोला बोलू त्यांचा स्वड पण आपली पुर्गी आहे का तशी नाही ना मग लय नाही विचार करायचा जा। जाऊ चल लागतो हे पण नाका त्यांच्या नादी लाग काय बोलले तुम्हाला मी चालू गावरत काम सांगितलं तर एवढं काम करा दुसऱ्या पाच नाही करा पाहिजे बरं आहे ना आम्हाला तुम्ही आपुले मी आले बरं